नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. या चॅनलवरून मी अनेक वात्रटिका, अनेक चित्रकाव्य, अनेक कविता सादर केलेल्या आहेत, काही माझ्या, काही माझ्या वडिलांच्या. आज मी एक असं गाणं सादर करणार आहे की जे अत्यंत ज्वलंत प्रश्नावरलं आहे. प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक घरोघरी बिनलग्नाची उपवर मुलं खूप खूप संख्येत आढळून येतात की ज्यांचं आता लग्नाचं वयही निघून गेलेलं आहे. अशा लग उपवर मुलांची व्यथा मांडणारं हे गाणं मी आज सादर करतोय. त्याची चाल आहे, आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. हे गाणं प्रत्येकानं ऐकलेलं आहे. ऐकूया माझं हे गाणं. वाढले हे वय माझे पस्तीसीवरी, पोरगी मला बघून द्या आता तरी. वाढले हे वय माझे पस्तीसीवरी, पोरगी मला बघून द्या आता तरी. काय काय पाप माझे सोयरी येईना, बाप ही मुलीचा मनावरी घेईना. काय पाप माझे सोयरी येईना, बाप ही मुलीचा मनावरी घेईना. शोधू कुठे देव ही का साथ देईना. होऊ लागली बरीच, होऊ लागली बरीच दाढी पांढरी, पोरगी मला बघून द्या आता तरी. वाढले हे वय माझे पस्तीसीवरी, पोरगी मला बघून द्या आता तरी. शेती बागायती आहे घरी चांगली, तरी बघा वधू पित्याची बुद्धी पांगली. तो म्हणे मुलास नोकरी न लागली, जाऊ कुठे शोधण्यास, जाऊ कुठे शोधण्यास आज नोकरी, पोरगी मला बघून द्या आता तरी. वाढले हे वय माझे पस्तीसीवरी, पोरगी मला बघून द्या आता तरी. लग्न उरकण्याची गेली वेळ टळोनी, किती मुली मनानेच जाती पळोनी. लग्न उरकण्याची गेली वेळ टळोनी, किती मुली मनानेच जाती पळोनी. वेड पांघरते माय सर्व कळोनी, वाट पाहते घरात, वाट पाहते घरात घोड नोवरी, पोरगी मला बघून द्या आता तरी. वाढले हे वय माझे पस्तीसीवरी, पोरगी मला बघून द्या आता तरी. देव तरी का म्हणून अंत पाहतो, हात जोडून मी रोज त्यास पाहतो. देव तरी का म्हणून अंत पाहतो, हात जोडून मी रोज त्यास पाहतो. रुक्मिणी शिवाय तूही कान राहतो, रुक्मिणी शिवाय तूही कान राहतो. येऊ दे दया तुला आता कृपा करी, येऊ दे दया तुला आता कृपा करी. पोरगी मला बघून द्या आता तरी. वाढले हे वय माझे पस्तीसी वरी, पोरगी मला बघून द्या आता तरी. धन्यवाद. हे जर गाणं आपल्याला आवडलं असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एकदा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.